हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. विसावा श्लोक वाचायला सुरू करणार त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर आपण जाणतो आहोत की श्लोक क्रमांक पंधरापासून अर्जुन आहे तो भगवंतांचं हे विश्वरूप पाहतो आहे आणि त्याबद्दल भगवान श्रीकृष्णांशी बोलतो सुद्धा आहे. तर अर्जुनाने म्हटलेले श्लोक आपण पंधराव्या श्लोकापासून वाचत आहोत. आज विसावा श्लोक वाचूया. चार ओळींचा श्लोक आहे. द्वौ वा पृथिव्यो इदमन्तरं हि व्याप्तं त्वया एकेन दिशश्च सर्वाः दृष्ट्वाद्भुतं रूपम् उग्रं तव इदं लोकत्रयं प्रव्यथितं महात्मन्. भाषांतर: तुम्ही एकट्यानेच संपूर्ण आकाश, ग्रहलोक आणि त्यांच्यामधील सर्व दिशा व्याप्त केल्या आहेत. हे महात्मन, तुमचे हे उग्र आणि अतिशय अद्भुत रूप पाहून सर्व ग्रहलोक अतिशय व्यथित झाले आहेत. शब्दशः अर्थ बघूया आपण. द्वौ आ पृथ्वीव्यौ, तर द्वौ म्हणजे काय? मी शब्दशः अर्थ बघत सांगते आहे. द्वौ म्हणजे बाह्य आकाश आणि आ पृथ्वीव्यो, पृथ्वीव्यो म्हणजे पृथ्वीपर्यंत, म्हणजे पृथ्वीपासून स्वर्गापर्यंत जे काही पसरलेलं जे आकाश आहे, इदम अंतरम यामधलं जे अंतर आहे, ही निश्चितच व्याप्तम त्वया, तुम्ही भगवंता व्याप्त केलं आहे. एकेन, एकट्यानेच सगळं काही व्याप्त केलं आहे. दिशश्च सर्वा, सर्व दिशांना तुमच्याच या विश्वरूपाने व्यापून टाकलं आहे. आणि तिसऱ्या ओळीत म्हटलं आहे दृष्ट्वा अद्भुतम रूपम उग्रम तव इदम. हे भगवंता, इदम हे तुमचं जे उग्र रूप आहे ते बघण्यासाठी कसं आहे, दृष्ट्वा अद्भुतम, अद्भुत असं रूप आहे. दृष्ट्वा आहे पाहून, चौथ्या ओळीत अर्जुन म्हणतो आहे लोकत्रयम प्रव्यथितम. प्रव्यथितम म्हणजे काय आहे? व्यथित झाले आहेत. तर सगळे जे वरचे ग्रहलोक आहेत, तीन लोक, ते व्यथित झाले आहेत. महात्मन, हे महात्मन, हे भगवान श्रीकृष्ण. तर भगवंतांचं हे जे उग्र असं प्रचंड विश्वरूप अर्जुन पाहतो आहे, जे सर्व दिशांना पसरलेलं आहे, तर ते असं अद्भुत उग्र रूप पाहून सगळे जे तीन ग्रहलोकातील ग्रहलोकातील जे लोक आहेत, व्यक्ती आहेत, ते व्यथित झाले आहेत. प्रव्यथितम आपण शब्द जाणतो बघा, व्यथा, हिंदीमध्ये परेशानी असं म्हणतात. तर व्यथावरूनच हा व्यथितम प्रव्यथितम असा शब्द आला आहे. अतिशय व्यथित हे सगळे झालेले आहेत. आणि महात्मन, तर अर्जुन आहे तो भगवान श्रीकृष्णांना प्रार्थना करताना महात्मन हे संबोधन वापरतो आहे. <clears throat> तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये या विसाव्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, अर्जुन म्हणतो, स्वर्ग आणि पृथ्वी यांमधील सगळं आकाश, सगळा भाग तुम्ही या विश्वरूपाने व्यापला आहे. सर्व दिशांमध्ये पसरलेलं आकाश तुम्ही तुमच्या या एकाच विश्वरूपाने व्यापलं आहे. तुमचे हे अपरिमित अद्भुत आणि उग्र रूप पाहून तिन्ही लोक, लोकत्रय हे भयभीत झाले आहेत. तर लोकत्रय म्हणजे आपण जाणतो की ही जी पृथ्वी आहे त्याच्या वरचे वरच्या बाजूचे जे ग्रहलोक आहेत, भुवर्लोक, स्वर्गलोक आणि महर्लोक, ह्या लोकातील व्यक्तींनी हे जे विश्वरूप पाहिलं आहे आणि त्यांच्याबद्दल अर्जुन म्हणतो आहे की असं तुमचं उग्र रूप पाहून हे सगळे तिन्ही लोकातले जे व्यक्ती आहेत ते अतिशय व्यथित झालेले आहेत. तर अर्जुन आहे तो खरं तर साख्य रसामध्ये आहे, म्हणजे भगवान श्रीकृष्णांचा तो सखा आहे. आणि प्रथम जेव्हा त्यांनी भगवंतांचं हे अद्भुत विश्वरूप पाहिलं तेव्हा आधी तर सखा म्हणून अर्जुन हा सखा साख्य रसात भगवान श्रीकृष्णांशी आदान प्रदान करत होता. आता विश्वरूप पाहिलं आहे तर अद्भुत रसाचा तो अनुभव घेतो आहे, अद्भुत रसाचं आस्वादन केलं आहे त्यांनी. आणि आता मात्र या विसाव्या श्लोकापासून पुढे दहा श्लोक अर्जुन भगवान श्रीकृष्णांचं या विश्वरूपातलं काळ रूप पाहणार आहे, पाहतो आहे. आणि त्यामुळे हे काळ रूप पाहिल्यामुळे भयानक रसाचा अनुभव आता अर्जुन करणार आहे. आणि त्याविषयीच अर्जुन आता विसाव्या श्लोकापासून बोलायला सुरू करतो आहे. तर असं हे जे उग्र रूप आहे ते पाहून तिन्ही लोक भयभीत झाले आहेत. हे महात्मन, भगवान श्रीकृष्णांना अर्जुन म्हणतो आहे, हे भगवंता, तुम्ही सगळ्यांना आश्रय प्रदान करणारे आहात. आणि श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की हा जो श्लोक आहे त्याची जी तिसरी आणि चौथी ओळ आहे त्याच्यावरून आपण जाणलं पाहिजे की कुरुक्षेत्र युद्धभूमीवर हे जे युद्ध चाललं आहे ते पाहण्यासाठी देवता, असुर, गंधर्व, किन्नर आणि अन्य खूप सारे लोक जे मित्र आहेत आणि काही जण तर या युद्धाबाबतीत उदासीन सुद्धा आहेत, असे अनेक प्रकारचे लोक त्या ठिकाणी आकाशामध्ये जमले होते. तर भगवान श्रीकृष्णांनी हे विश्वरूप पाहायला अर्जुनाला दिव्य चक्षु, दिव्य डोळे प्रदान केले होते आणि त्याचबरोबर भगवंतांनी हे सगळे आकाशात उपस्थित झालेले सगळे जन आहेत त्यांना सुद्धा दिव्य चक्षु प्रदान केले होते, जेणेकरून ते सुद्धा भगवंतांचं अद्भुत असं हे विश्वरूप आहे ते पाहू शकतील. तर श्रील बलदेव विद्याभूषण पुढे समजवतात की भगवान श्रीकृष्णांचं ते अद्भुत विश्वरूप केवळ अर्जुनच पाहू शकला असता तर ते असे झाले असते की एखादा मनुष्य आपल्या स्वप्नामध्ये रथ पाहतो आहे किंवा अन्य काही वस्तू पाहतो आहे. पण आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की आपण ज्या वस्तू स्वप्नात बघतो त्या वस्तू इतर जण त्यावेळी पाहू शकत नाहीत. तर इथे हा जो विसावा श्लोक आपण आता वाचतो आहोत त्या श्लोकावरून स्पष्ट होत आहे की अर्जुन हे जे काही विश्वरूप पाहतो आहे ही काही त्याची मनातल्या मनात रचलेली कल्पना नाही, कल्पनेतलं रूप नाही आहे, त्याचं काल्पनिक वर्णन करतोय तो असंही सुद्धा असं नाही. तर प्रत्यक्षपणे भगवंतां भगवान श्रीकृष्णांच्या शरीरामध्ये अर्जुनाला ते प्रचंड असीमित उग्र असं विश्वरूप दिसत होतं आणि ते विश्वरूप उच्च लोकातील सर्व उपस्थित व्यक्तींनी सुद्धा पाहिलं. भगवान श्रीकृष्णांनी देवता, असुर, किन्नर, गंधर्व आदींवर सुद्धा कृपा केली होती. तर भगवान श्रीकृष्णांनी त्यांचं हे जे विश्वरूप आहे ते या सगळ्यांना दाखवलं.
का? कारण या घटनेचे ते सगळे साक्षीदार होऊ शकतील. तर वैष्णवाचार्य समजवतात की यामुळे अर्जुनाबद्दल असं कुणी बोलू शकणार नाही की आपला मित्र श्रीकृष्ण याच्या महानतेचं काल्पनिक वर्णन उगाचच अर्जुन करत होता. तर अनेकांनी हे विश्वरूप पाहिलं आहे आणि म्हणून भगवान श्रीकृष्णांनी अशी अरेंजमेंट केली होती, अशी रचना केली होती की हे विश्वरूप अर्जुनासोबतच इतरांनी जे उच्च लोकातील उपस्थित होते आकाशात त्यांनी सुद्धा पाहिलं. तर ही काही अर्जुनाची कल्पना नाहीये, विश्वरूप हे साक्षात भगवान श्रीकृष्णांनी दाखवलं होतं. तर वैष्णव आचार्य समजवतात की या श्लोकात आपण वाचतो की देवता सुद्धा व्यथित झाल्या आहेत. आपण वाचलं बघा की अ, अ, लोकत्रयम प्रव्यथितम. तर ह्या उच्च ग्रहातील राहणारे जे रहिवासी आहेत ते सुद्धा व्यथित झाले आहेत. तर स्वर्ग लोकात राहणाऱ्या देवता सुद्धा हे सगळं विश्वरूप पाहून, उग्र भगवंतांचं भगवंतांचं उग्र रूप पाहून त्या व्यथित झाल्या. तर देवता सुद्धा जीव आहेत हे आपण जाणतो, पण देवतांकडे खास विशेष शक्ती आहेत. पण आपली आपल्याशी जर देवतांची तुलना केली तर देवतांच्या तुलनेत आपली शक्ती ही अतिशय छोटीशी आहे. आणि म्हणून वैष्णवाचार्य समजवतात की कधी आपल्याला जर काही कार्य केलं आणि त्याचा अहंकार वाटायला लागला तर सरळ हा अकरावा अध्याय आपण वाचला पाहिजे, जेणेकरून आपण लक्षात घेऊ शकतो की भगवंतांचं हे उग्र प्रचंड असं विश्वरूप पाहून देवता सुद्धा घाबरतात. तर आपल्यासारखे अगदी कमी शक्तीच्या व्यक्तींचा भगवंतांसमोर काय निभाव लागणार आहे, आणि त्यामुळे आपण कधीच अहंकार करायचा नाहीये असं आपण जाणू शकतो. हा अकरावा अध्याय आहे, तो आपल्याला शिकवतो की आपण कुठे आहोत, आपलं स्थान काय आहे, आणि अशा रीतीने आपला जो अहंकार काही असेल आपल्यात तर तो सुद्धा कमी व्हायला मदत होईल. तर विसाव्या श्लोकाला जे तात्पर्य दिलं आहे ते वाचूया. या श्लोकामध्ये द्वावा पृथ्वीव्यो, पृथ्वी आणि स्वर्ग यांतील अंतर आणि लोकत्रयम, त्रिलोक हे शब्द महत्त्वपूर्ण आहेत, कारण यावरून असे दिसते की केवळ अर्जुनच नव्हे तर इतर लोकांतील, इतर लोकांतील म्हणजे इतर ग्रह लोकांतील इतर जणांनी सुद्धा हे विश्वरूप पाहिले. अर्जुनाने विश्वरूप पाहणे हे काही स्वप्न नव्हते. ज्यांना ज्यांना भगवंतांनी दिव्यदृष्टी प्रदान केली होती ते सर्वजण हे विश्वरूप पाहू शकले. तर अशा प्रकारे हा विसावा श्लोक आहे तो आपला वाचून पूर्ण झाला आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.